सर,
पहिला मी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आशीर्वादाने आज आम्ही 27 वर्षे इकडे साई दर्शन मित्रमंडळ आयोजित करतो. प्रत्येक वर्षाला आमचे चलचित्र असतं. चलचित्र म्हणजे आमचा मेसेज असतो. प्रत्येक लोकांना कसं, लहान मुलांना, मोठ्यांना, सर्वांना हा मेसेज देतो आम्ही आणि त्या मेसेजमधून आम्ही कळवतो काय करतो. ह्याच्यात आम्ही साई दर्शन मित्रमंडळातर्फे आम्ही लोक छत्र्या वाटप, वह्या वाटप, वृक्षारोपण आणि अन्नधान्य वाड्याला आम्ही जाऊन लोकांना, गरिबांना कपडे दान दान करतो. असं आम्ही हा कार्यक्रम आयोजित करतो. आता तुम्ही बोलता हे कसं केलेलं आहे. आजच्या पिढी तुम्हाला माहीत आहे, आजच्या पिढीमध्ये मोबाईल हा विषय झालेला आहे. 4 वर्षाच्या मुलाला पण मोबाईल लागतो आणि 40 वर्षाच्या पण लागतो आणि 80 वर्षाला पण मोबाईल लागतो. ह्या मोबाईलमुळे जेवढी मोबाईलची आपल्याला जेवढी जरूरत आहे तेवढीच घ्यायला पाहिजे. मोबाईल हा चांगला आहे पण तो वाईट पण आहे. हे आम्ही मेसेज लोकांना दिलेलं आहे. याच्यातून काय आता प्रबोधन घेतील लोक काय, आपल्या आईबाप जसे मोबाईल वापरतात तसे मुलं पण मोबाईल वापरतात. आईबापाने आपल्या मुलांना कसं पहिला कसं लगोरी, क्रिकेट, सामने असे खेळ व्हायचे, आता ते काही होत नाही. आता ते नाही होत, म्हणून मुलावरती त्यांचा असर होतो. मुलं तुम्हाला माहिती आहे, आताची मुलं तुम्ही बघितली असेल तर कमजोर असतात, काही त्यांची ताकद नसते. पहिल्याची मुलं कशी उड्या बिड्या मारून ताकद ताकद असते त्यांना, खाण्यापिणे चांगलं असायचं, असं असतं. एवढं बोलून मी आज दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम श्री दामोदर म्हात्रे यांनी जी स्थापना केली या मंडळाची आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून सचिन म्हात्रे, त्यांचे सुपुत्र आणि वैभव म्हात्रे यांनी मंडळाला पुढे नेण्याचा अविरत प्रयत्न केलेला आहे. या मंडळातर्फे कोरोनाच्या काळात खूपशी मदत लोकांना केली आहे. याशिवाय रक्तदान शिबिर आणि सर्व समाज उपयोगी जी वस्तू लोकांना पाहिजे त्याही दिलेल्या आहेत. आणि सतत गणपती उत्सव असा नाही आहे, नेहमी हे मंडळ आहे आपलं, या मंडळाच्या माध्यमातून लोकांना खूप मदत केली जाते.
चॅनलचं धन्यवाद मानतो की तुम्ही आमच्या गणपती मंडळाला व्हिजिट केली व आमच्या बाप्पाचं दर्शन घेतलं. तुम्ही जो प्रश्न विचारला, युवांना इथे प्राधान्य दिलं तर नक्कीच, कारण ह्या मंडळाची स्थापना दामोदर म्हात्रेंनी केली होती. मग त्यानंतर आता हे मी अध्यक्ष म्हणून हे धुरा सांभाळतो आहे. तर गेले 27 वर्ष या मंडळाला झालेली आहेत. तर प्रत्येक वर्षी आमचा काही ना काहीतरी मेसेज आमचा असतो पब्लिकला देण्यासाठी, त्यातून काहीतरी प्रबोधन आमचं असतं, देण्याचं काम असतं. गेले 25 वर्ष आम्ही हे काम करतो. तसंच आमच्या संस्थापकांनी सांगितलं की फक्त गणेश उत्सव न साजरा करता आम्ही प्रत्येक वर्षी वह्या वाटप, गणेश उत्सव असे भरपूर कार्यक्रम करतो, नाट्यमहोत्सव घेतो. आता गेल्या वर्षी आम्ही 5 लाखाचा मोफत विमा दिला लोकांना. मग असे समाजोपयोगी कार्यक्रम आम्ही माध्यमातून घेत असतो, मंडळाच्या माध्यमातून. त्यात म्हणजे युवांचा आमचा भरपूर सहभाग असतो. आता तुम्ही बघत असेल, आमच्या आजूबाजूला शक्यतो जास्तीत जास्त 80-90% आमचे युवाच आहेत.
पण असं नाही की आम्ही ज्येष्ठांना दूर दूर केलं आहे, त्यांच्या सल्ल्याने व त्यांच्या आशीर्वादाने हे आपलं मंडळ चालतं आहे.
दादा, हे युवा
बाप्पांचं स्थान तर आमच्या मनामधून आहेच. म्हणजे एवढं आम्हाला म्हणजे हा ॲक्च्युली नवसाला पावणारा बाप्पा आहे, म्हणून आमची प्रतिमा ही सेम असते, कधी बदलत नाही. म्हणजे कसं लोक येतात, लाईन लावून दर्शन घेतात, कारण की प्रत्येक वर्षी आपलं स्वरूप सेमच असतं बाप्पाचं. म्हणजे एक श्रद्धा आणि एक आपुलकी लोकांची हे आहे आणि लोकांना सांगतात की आमचा हा नवस होता, पूर्ण झाला, ते आम्हाला बघून आनंद होतो त्या त्या गोष्टीचा.
एक विचारायचं आहे की आतमध्ये या
पौराणिक कथा विक्रम बेताल हा आम्ही या माध्यमातून आम्ही हा मोबाईल श्राप की वरदान हा विषय घेतला होता. मग त्यामधून हा केवचा म्हणजे म्हणजे दाखवलं मी गुफा दाखवली, त्या गुफेतून आपण एंटर करतो व एंटर केल्यानंतर हा पूर्ण देखावा तुम्हाला दिसणार येतो. मग त्याच्यात तुमच्या माध्यमातून मी सर्व जनतेलाही आवाहन करतो की तुम्ही या आमच्या गणपती मंडळाला व्हिजिट करा व दर्शन घ्या व हा देखावाला जास्तीत जास्त तुम्ही येऊन बघा, असं मी तुमच्या माध्यमातून आवाहन.